या कायदा करण्याचं कारण काय आहे हे अतिशय स्पष्ट आहे, ते एकदा समोर आलं पाहिजे. परत एकदा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या वेळी संपूर्ण भारतामध्ये सिव्हिल सोसायटी किंवा सामाजिक संघटनांची एक संपूर्ण मोठी फळी आणि एक प्रचंड मोठी अशी ताकद आणि ज्याच्यामधनं एक खूप मोठं विचार प्रवर्तन अशा स्वरूपाचं देशभर आपल्याला पाहायला मिळालं. महाराष्ट्रामध्ये हे अतिशय प्रॉमिनंटली पाहायला मिळालं. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश ही दोन राज्य अशी आहेत की ज्यांनी यावेळेला भारतीय जनता पार्टीला सत्तेच्या म्हणजे बहुमताच्या आकड्यापासून दूर ठेवलं. महाराष्ट्रामध्ये फक्त त्यांना तेरा का अठरा जागा मिळाल्या. बाकी ह्या जागा कमी होण्याचं कारण जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे, ते म्हणजे सिव्हिल सोसायटीनं केलेलं संपूर्ण समाजामध्ये केलेली एक जागृती. संविधान बदलण्याचं जे नॅरेटिव्ह किंवा इतर सगळ्या विविध बाबी या सरकारने मागच्या दहा वर्षात ज्या केलेल्या आहेत, या संदर्भात सगळी जी मांडणी झाली ती लोकांपर्यंत पोचली, लोकांना पटली आणि त्याच्यामधून सरकार विरोधी एक मतदान आणि विचार हा नॅरेटिव्ह अशा पद्धतीचं सेट झालं. याचा धसका घेऊन सरकारनं अशा स्वरूपाच्या सगळ्या सामाजिक संघटना, चळवळी, विचार देणारे लोक या सगळ्यांवर एक प्रकारे अंकुश आणण्यासाठी काय करता येईल हा विचार करून हा कायदा केलेला आहे. असीम सरोदेंनी सांगितलं की ही एक प्रकारे घातलेली दहशत आहे. ही दहशत तुम्ही आधी एखादी गोष्ट तुमच्या मनात आली की आपण लोकशाहीसाठी करतोय किंवा आपण संविधानासाठी करतोय, तर तसं करण्याच्या आधी तुम्ही आधी विचार केला पाहिजे असं सरकारचं मत आहे. सरकारला वाटतं की लोकांनी कोणतेही स्वातंत्र्यवादी विचार किंवा कोणतेही विचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्याला म्हणतात, ते राज्यघटनेच्या कलम एकोणीस नुसार आपल्या सर्व भारतीय नागरिकांना देण्यात आलेले आहे, या स्वरूपात काही विचार करायचाच नाही, या स्वरूपाची सरकारची मंशा आहे आणि ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कायदा करण्यात आलेला आहे. हा कायदा करण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच गोष्टी ज्या असतात ना, ह्या निवडणूक आणि सत्ता केंद्रीय असतात, सत्ता केंद्रित असतात. म्हणजे त्या प्रत्येक ऍक्शनमधून सत्ता अधिक घट्ट मजबूत कशी केली जाईल किंवा सत्ता मिळवण्याच्या दृष्टीनं आपल्याला अजून काय मायलेज मिळेल याचाच विचार हा दरवेळेला केला जातो. मित्रांनो, हा कायदा करण्यापाठीमागे प्रत्यक्षात ते काय कृती करतील किंवा काय करतील हा पुढचा मुद्दा झाला, पण समाजामध्ये एक प्रकारचं पोलरायझेशन, एक प्रकारची विभागणी किंवा एक प्रकारचं विचारांचं केंद्रीकरण करून अशा स्वरूपाचे स्वतंत्रतावादी विचार मांडणाऱ्या लोकांना आयसोलेट करण्यासाठी, वेगळं पाडण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात जनसामान्यांना काहीतरी भावनिक किंवा नक्षलवाद वगैरे असे शब्द वापरून, देशप्रेम वगैरे असे शब्द वापरून पोलरायझेशन करण्याचं, केंद्रीकरण करण्याचं साठी हा कायदा करण्यात आलेला आहे किंवा करण्याचा विचार केलेला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. नक्षलवाद विरोधी युएपीए नावाचा कायदा हा नाईन्टीन सिक्स्टी सेवन पासून भारतामध्ये अस्तित्वात आहे. त्याच्यामध्ये अनेक अमेंडमेंट पण झा-, करण्यात आलेले आहेत. त्यातल्या दोन हजार एकोणीसच्या अमेंडमेंटवर बरीच गदारोळ पण झालेला होता. आणि अर्बन नक्षलवाद हा विषय आपण स-, सगळेजण म्हणतोय, नक्षलवाद हा शब्द वापरतोय, पण त्यांच्या डोक्यात जे आहे ना ते अर्बन नक्षलवाद आहे. कारण अर्बन नक्षलवाद हे चलनी नाणं आहे. त्यांच्या मतदारांच्या मनामध्ये अशा स्वरूपाची एक काल्पनिक भीती तयार करायची आणि ही देशद्रोही अशा स्वरूपाचा हा समाज आहे, अशा स्वरूपाची लोक आहेत, असं हे नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी अर्बन नक्षलवाद या शब्दाचा वापर केला जातो आणि तो सातत्यानं पुढे आणण्यासाठी म्हणून या स्वरूपाचा कायदा करायचा. कायदा करून समाजामध्ये त्याच्यावर जे विरोधी आहेत या कायद्याच्या ते सगळे देशद्रोही आहेत अशा स्वरूपाची मांडणी करायची, हा सरकारचा स्पष्ट उद्देश आहे. मित्रांनो, इथे कायद्याच्या रूल्स किंवा नियमांसंदर्भात बोललं गेलं. भारतीय लोकशाहीमध्ये कायदे करण्याचं जे जो अधिकार आहे किंवा प्रेरोगेटिव्ह आहे किंवा विशेषाधिकार आहे हा लोकप्रतिनिधींना आहे. लोकप्रतिनिधी ज्या विधिमंडळात किंवा लोकसभेत संसदेत बसतात त्यांनी हे कायदे करायचे आहेत, पण त्याचे नियम कोणी करायचे? रूल्स आपल्या सगळ्यांना माहिती असेल की कायदा केल्यानंतर त्याच्यासाठी संबंधित जे नियम असतात ते सरकार नंतर गॅझेटमध्ये प्रसिद्ध करतं. हे नियम बरेचदा लोकप्रतिनिधींसमोर येतच नाहीत. नोकरशाही म्हणजे अर्थातच राजकीय पक्षाचे लोक असतात, ते काय स्वरूपाचे हे नियम असावे हे नोकरशाहीला सांगतात. नोकरशाही आपलं डोकं वापरून त्यानुसार हे नियम तयार करते आणि त्या नियमांच्या आधारेच त्या कायद्याची अंमलबजावणी होत असते. या कायद्याच्या बाबतीत सुद्धा असं होण्याची दाट शक्यता किंवा धोका आहे की असे काही विचित्र आणि घातक नियम तयार केले जातील की ज्याच्या माध्यमातून लोकशाही आणि स्वातंत्र्याची गळचेपी केली जाईल.
संघटनांवर बंदी घालणं, त्यांची आर्थिक नाकेबंदी करणं या स्वरूपाच्या तरतुदी याच्यामध्ये आहेत. मित्र हो, सेक्शन एकशे दोन सी आर पी सी जो जुना होता किंवा आत्ताचं नवीन बी एन एस एस नुसार सेक्शन एकशे सहा नुसार सीजर ऑफ प्रॉपर्टी किंवा मालमत्ता जप्त करण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टापासून अनेक कोर्टांनी निकाल दिलेले आहेत. त्याच्यामध्ये क्वांटम फिक्स करायचा आहे. म्हणजे समजा एखाद्या गुन्ह्यामध्ये एक्स लाख रुपयाची अमाऊंट ही गुन्ह्यापासून निर्मित झालेली आहे तर तेवढ्या स्वरूपातच तुम्हाला बँक अकाउंट सीझरच्या वगैरे कारवाया करता येतात. म्हणजे तेवढ्या स्वरूपाचंच तुम्हाला खातं हे बंद करणं किंवा जप्त करणं एवढ्या या स्वरूपाच्या गोष्टी करता येतात. या कायद्यामध्ये मात्र या तत्वाला पायदळी तुडवलेलं आहे असं दिसतंय. संपूर्ण त्या संस्थेचे बँक अकाउंटच फ्रीज करून टाकायचे अधिकार सरकारला मिळालेले आहेत. म्हणजे तुमचे हातपाय बांधून टाकायचे, तुम्हाला काही का काम करण्यासाठी संधीच ठेवायची नाही, अशा स्वरूपाचे हे सगळं आहे. मित्रांनो, आपण या कायद्याच्या विरोधात जे जे काही बोलतो आहे या सगळ्याचा सरकार वापर करेल आणि त्यानुसार या बिलमध्ये कदाचित काही सॉफ्ट अशा तरतुदी बदल करण्यात येतील आणि आपण जे काही कायदा रद्द व्हावा किंवा होऊच नये या स्वरूपाची जी चळवळ किंवा मागणी करतोय तसं न करता आपल्या ह्या सगळ्या टीकेतनं सरकार एक धडा घेईल आणि तो कायदा कसा घटनाविरोधी नाही हे सिद्ध करण्यासाठी तसे बदल करेल अशी पण भीती या निमित्ताने.